चला तर मित्रांनो, M P S C U P S C तयारीसाठी आजचे महत्त्वाचे पन्नास प्रश्न. भारतीय संविधान व राजकारण. क्यू एक, भारताचे संविधान कोणत्या दिवशी लागू झाले? ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, डी तीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. उत्तर बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. क्यू दोन, लोकसभा सभागृहाचे पहिले अध्यक्ष कोण होते? ए सरदार पटेल, बी जी व्ही मावळंकर, सी पंडित नेहरू, डी राजेंद्र प्रसाद. उत्तर बी जी व्ही मावळंकर. क्यू तीन, भारतीय संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत? ए आठ, बी दहा, सी अकरा, डी बारा. उत्तर डी बारा. क्यू चार, राज्यसभेचे सदस्य किती वर्षांसाठी निवडले जातात? ए तीन, बी चार, सी सहा, डी पाच. उत्तर सी सहा वर्षे. क्यू पाच, भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? A doctor Babasaheb Ambedkar, B Rajendra Prasad, C Jawaharlal Nehru, D Shyamaprasad Mukherjee. उत्तर ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इतिहास. क्यू सहा, अजंठा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहेत? ए हिंदू, बी बौद्ध, सी जैन, डी शीख. उत्तर बी बौद्ध. क्यू सात, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ए सोळाशे चौऱ्याहत्तर, बी सोळाशे सत्तर, सी सोळाशे पासष्ट, डी सोळाशे ऐंशी. उत्तर ए सोळाशे चौऱ्याहत्तर. क्यू आठ, दादाभाई नौरोजी यांना काय उपनाव दिले जाते? A Iron Man of India, B Lokmanya, C भारताचे ग्रँड ओल्ड मॅन, डी राष्ट्रपिता. उत्तर सी भारताचे ग्रँड ओल्ड मॅन. क्यू नऊ, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे बेचाळीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे वीस. उत्तर बी एकोणीसशे बेचाळीस. क्यू दहा, सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली सेना कोणती? ए आझाद हिंद फौज, बी भारतीय राष्ट्रीय सेना, सी इन्किलाब दल, डी सत्यशोधक सेना. उत्तर ए आझाद हिंद फौज. क्यू अकरा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला इंग्रजांनी काय नाव दिले? ए स्वातंत्र्ययुद्ध, बी पहिली क्रांती, सी महान बंड, डी म्युटिनी. उत्तर डी म्युटिनी. क्यू बारा, गदर पक्षाची स्थापना कुठे झाली? ए भारत, बी England, C America, San Francisco, D Japan. उत्तर सी अमेरिका, सॅन फ्रान्सिस्को. क्यू तेरा, महात्मा गांधींनी पहिला सत्याग्रह कुठे केला? ए चंपारण, बिहार, बी बारडोली, गुजरात, सी खेडा, गुजरात, डी दांडी. उत्तर ए चंपारण, बिहार. क्यू चौदा, भारत माझा देश आहे ही शपथ कोणत्या नेत्याशी संबंधित आहे? ए गांधीजी, बी सुभाषचंद्र बोस, सी भगतसिंग, डी पंडित नेहरू. उत्तर डी पंडित नेहरू.
क्यू पंधरा, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? ए रामदास स्वामी, बी एकनाथ महाराज, सी ज्ञानेश्वर माऊली, डी तुकाराम महाराज. उत्तर ए रामदास स्वामी. भूगोल. क्यू सोळा, भारतातील सर्वात मोठा राज्य कोणता क्षेत्रफळानुसार? ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी मध्य प्रदेश, डी राजस्थान. उत्तर डी राजस्थान. क्यू सतरा, गंगा नदीचा उगमस्थान कुठे आहे? ए नर्मदा, बी गंगोत्री हिमनदी, सी यमुना, डी ब्रह्मपुत्रा. उत्तर बी गंगोत्री हिमनदी. क्यू अठरा, थार वाळवंट कोणत्या राज्यात आहे? ए राजस्थान, बी गुजरात, सी पंजाब, डी हरियाणा. उत्तर ए राजस्थान. क्यू एकोणीस, पिकांच्या वाढीसाठी उपयुक्त काळी माती सर्वाधिक कुठे आहे? ए राजस्थान, बी आसाम, सी महाराष्ट्र, डी बिहार. उत्तर सी महाराष्ट्र. क्यू वीस, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? ए ब्रह्मपुत्रा, बी गंगा, सी यमुना, डी गोदावरी. उत्तर बी गंगा. क्यू एकवीस, सुंदरवन कोणत्या राज्यात आहेत? ए आसाम, बी बिहार, सी महाराष्ट्र, डी पश्चिम बंगाल. उत्तर डी पश्चिम बंगाल. क्यू बावीस, जगातील सर्वात उंच शिखर कोणते? ए एव्हरेस्ट, बी कांचनजुंघा, सी नंदादेवी, डी धौलागिरी. उत्तर ए एव्हरेस्ट. क्यू तेवीस, कच्छचं रण कोणत्या राज्यात आहे? ए राजस्थान, बी पंजाब, सी गुजरात, डी हरियाणा. उत्तर सी गुजरात. क्यू चोवीस, कॉफीचे घर म्हणून कोणता राज्य ओळखला जातो? ए आसाम, बी कर्नाटक, सी केरळ, डी तमिळनाडू. उत्तर बी कर्नाटक. क्यू पंचवीस, भारतात सर्वाधिक चहा उत्पादन कोणत्या राज्यात होते? ए आसाम, बी केरळ, सी पश्चिम बंगाल, डी नागालँड. उत्तर ए आसाम. अर्थव्यवस्था. क्यू सव्वीस, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए एकोणीसशे पस्तीस, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे पन्नास, डी एकोणीसशे एकोणसत्तर. उत्तर ए एकोणीसशे पस्तीस. क्यू सत्तावीस, भारतात पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे एकावन्न, सी एकोणीसशे छप्पन्न, डी एकोणीसशे बासष्ट. उत्तर बी एकोणीसशे एक्कावन्न. क्यू अठ्ठावीस, हरित क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए उद्योग, बी विज्ञान, सी शेती, डी व्यापार. उत्तर सी शेती. क्यू एकोणतीस, भारतात वस्तू व सेवा कर कधी लागू झाला? ए दोन हजार चौदा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार सोळा. उत्तर बी दोन हजार सतरा. क्यू तीस, नाबार्ड कोणत्या क्षेत्रासाठी कार्य करते? ए उद्योग, बी ग्रामीण व कृषी विकास, सी शिक्षण, डी पायाभूत सुविधा. उत्तर बी ग्रामीण व कृषी विकास. क्यू एकतीस, भारतात नोटबंदी कोणत्या वर्षी झाली? ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा. उत्तर सी दोन हजार सोळा. क्यू बत्तीस, नरेगा योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए शिक्षण, बी उद्योग, सी ग्रामीण रोजगार, डी महिला सक्षमीकरण. उत्तर सी ग्रामीण रोजगार. क्यू तेहतीस, मेक इन इंडिया अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ए दोन हजार दहा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार सोळा. उत्तर सी दोन हजार चौदा.
क्यू चौतीस शेअर बाजारातील सेन्सेक्स कोणत्या शहराशी संबंधित आहे? ए नवी दिल्ली, बी कोलकाता, सी चेन्नई, डी मुंबई. उत्तर डी मुंबई. क्यू पस्तीस राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची जबाबदारी कोणत्या संस्थेकडे आहे? A C S O, B R B I, C NABARD, D SEBI. उत्तर ए सी एस ओ. विज्ञान व चालू घडामोडी. क्यू छत्तीस डी एन एचे पूर्ण रूप काय आहे? A deoxyribo nucleic acid, B double nuclear acid, C digital nucleus array, D data nucleic acid. उत्तर ए डिझॉक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड. क्यू सदोतीस मानवी शरीरात रक्त शुद्ध करण्याचे कार्य कोणते अवयव करतात? ए यकृत, बी मूत्रपिंड, सी हृदय, डी फुफ्फुसे. उत्तर बी मूत्रपिंड. क्यू अडोतीस ओझोन थर पृथ्वीला कशापासून वाचवितो? ए वायू प्रदूषण, बी आम्लवृष्टी, सी हरितगृहवायू, डी अल्ट्राव्हायोलेट किरणे. उत्तर डी अल्ट्राव्हायोलेट किरणे. क्यू एकोणचाळीस भूकंप मोजण्याचे यंत्र काय म्हणतात? A barometer, B thermometer, C seismograph, D hygrometer. उत्तर सी सिस्मोग्राफ. क्यू चाळीस श्वसनासाठी कोणता वायू आवश्यक आहे? A oxygen, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. उत्तर ए ऑक्सिजन. क्यू एक्केचाळीस चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? A Yuri Gagarin, B Neil Armstrong, C Michael Collins, D Buzz Aldrin. उत्तर बी नील आर्मस्ट्रॉंग. क्यू बेचाळीस इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? A Delhi, B Mumbai, C Bengaluru, D Hyderabad. उत्तर सी बंगळुरू. क्यू त्रेचाळीस मोबाईल फाईव्ह जी सेवा भारतात प्रथम कधी सुरू झाली? ए दोन हजार वीस, बी दोन हजार एकवीस, सी दोन हजार बावीस, डी दोन हजार तेवीस. उत्तर सी दोन हजार बावीस. क्यू चव्वेचाळीस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली स्वच्छ भारत मोहीम कोणत्या वर्षी सुरू झाली? ए दोन हजार तेरा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पन्नास, डी दोन हजार सोळा. उत्तर बी दोन हजार चौदा. क्यू पंचेचाळीस चिपको आंदोलन कोणाशी संबंधित आहे? ए जमिनीचा सुधारणा, बी वनसंवर्धन, सी महिलांचे हक्क, डी जलसंवर्धन. उत्तर बी वनसंवर्धन. चालू घडामोडी व सामान्य ज्ञान. क्यू शेहेचाळीस डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कुठे आहे? A Washington D C, B Geneva, C Paris, D London. उत्तर बी जेनेवा. क्यू सत्तेचाळीस ध्यानचंद पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? ए साहित्य, बी विज्ञान, सी खेळ, डी समाजसेवा. उत्तर सी खेळ. क्यू अठ्ठेचाळीस शून्यचा शोध कोणी लावला? ए आर्यभट्ट, बी भास्कराचार्य, सी पाणिनी, डी चरक. उत्तर ए आर्यभट्ट. क्यू एकोणपन्नास दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने किती पदके जिंकली? ए चार, बी पाच, सी सहा, डी सात. उत्तर सी सहा.
क्यू पन्नास भारताचे सध्याचे राष्ट्रपती दोन हजार पंचवीसमध्ये कोण आहेत? ए रामनाथ कोविंद, बी द्रौपदी मुर्मू, सी प्रणव मुखर्जी, डी व्यंकय्या नायडू. उत्तर बी द्रौपदी मुर्मू. असे अनेक M P S C U P S C परीक्षेची तयारी करण्याकरिता व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.